नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण मस्त असा गाजरचा हलवा बनवणार आहोत, पण यामध्ये आपण खव्याचा वापर करणार नाही. बऱ्याचदा काय होते, आपल्याला हलवा बनवायचा असतो आणि आपल्याकडे खवा नसतो. अशा वेळी आपण असा हलवा बनवू शकतो. अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकनही होते, तसेच आपल्याला भांडेही जास्त खराब करावे लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 1 किलो गाजर घेतले आहे. गाजर आपल्याला जाडच घ्यायचे आहेत, जास्त बारीक गाजर घ्यायचे नाही. ते स्वच्छ धुवून किसून घ्यायचे आहेत. एक मोठी वाटी गाजराचा किस झालेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. कढईमध्ये तूप घालायचं आहे. तूप थोडं गरम होऊ द्यायचं आहे. तूप आपलं गरम झालं की आपण यामध्ये 2 इलायची कुटून घालणार आहोत. इलायची घातल्याने आपल्या गाजराला टेस्टही छान येते. बऱ्याचदा आपण गोड पदार्थ करत असताना इलायची ही सर्वात शेवट घालतो, पण गाजरचा हलवा करताना तुम्ही अशा पद्धतीनेही इलायची घाला, लागलंच तर तुम्ही नंतरही घालू शकता, पण अशा पद्धतीने जर इलायची घातली तर तुमच्या गाजराला एक वेगळीच टेस्ट येते. गाजराचा किस आपण घालून घेऊ आणि तो मस्त असा परतवून घेऊ. साधारण 5 ते 7 मिनिटं आपल्याला गाजर हे तुपामध्ये छान असे परतवायचे आहे. पूर्णपणे गाजरातलं पाणी हे आटल्या गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण गाजर हे व्यवस्थित परतवून घेऊ. 5 मिनिटांनंतर बघा आपले गाजरातलं पाणी हे पूर्णपणे आटलं गेलं आहे. तुपात तुम्ही गाजर जेवढे छान परतवाल तेवढे तुमच्या हलव्याला टेस्टही छान येते आणि रंगही सुरेख येतो. जाड किसणीने गाजर किसलेले असल्याने मस्त असा गाजराचा किस दिसत आहे, पूर्णपणे मऊ असा झालेला नाही. आता आपण झाकण ठेवून अजून 5 ते 7 मिनिटं गाजर हे मस्त असे शिजवून घेऊ. मध्ये मध्ये तुम्हाला हलवत राहायचं आहे, नाहीतर तुमचे गाजर हे कढईला चिटकू शकता. बघा 5 मिनिटांनंतर मी झाकण खोलले आहे. मस्त असा आपले गाजराचा किस हा शिजला गेला आहे. पूर्णपणे तूप सुटेपर्यंत आपल्याला गाजर हे परतवत राहायचे आहेत, जेणेकरून आपल्या हलव्याला टेस्ट ही छान येईल. यामध्ये आपण खवा वापरत नाहीये. यामध्ये आपण साधारण 1.5 वाटी दूध मी घातलेलं आहे. दूध हे मलाईचं आहे, जाडसर साय असलेलं दूध आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. बऱ्याचदा काय होते, आपल्याकडे खवा हा उपलब्ध नसतो आणि आपल्याला हलवाही बनवायचा असतो. अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीने हलवा बनवू शकता. असा हलवाही खायला खूप टेस्टी लागतो.
मस्त असं मलाईचं दूध घालून घेतलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. आता आपण झाकण ठेवून हे पूर्ण आटेपर्यंत आपण शिजवून घेऊ. मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे. 5 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. आपलं दूध हे पूर्णपणे आटलं गेलेलं आहे आणि आपले गाजरही छान असे शिजले गेले आहेत. यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी साखर घालणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं साखर ही मेल्ट होऊ द्यायची आहेत. साखर घालून आपण व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊ. मस्त अशी साखर मेल्ट झालेली आहे. बघा रंगही किती सुरेख आलेला आहे ना. दरवेळेसचा हलवा खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारेही तुम्ही हलवा बनवून खाऊ शकता. खायला हा एकदम गाजराच्या मिठाईसारखा लागतो. गाजराची बर्फी जशी आपण बनवतो ना त्या पद्धतीने या हलव्याची टेस्ट येते. 2 ते 3 मिनिटं आपल्याला व्यवस्थित असं परतवत राहायचं आहे. पूर्णपणे साखरेतलं पाणीही आटल्या गेलं पाहिजे. कढईपासून गाजराचा हलवा हा आपला सुटल्या गेला पाहिजे. म्हणजेच तूप सुटेपर्यंत आपल्याला गाजर हे छान असे परतवत राहायचे आहेत. आता आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेऊ. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यामध्ये मी काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते यामध्ये मी घालून घेतलेले आहे आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपला हलवा हा तयार झालेला आहे. अगदी झटपट होतो. तसेच बिना खव्याचा हलवाही तुम्ही एकदा ट्राय करा. अगदी गाजराची बर्फी जशी लागते तशी या हलव्याची टेस्ट येते. माझी आजी अशाच प्रकारे हलवा करायची. आता आपण वेगवेगळ्या पद्धतीने हलवा करायला लागलो आहे. कुणी खवा वापरतं, कुणी मिल्क पावडर वापरतं, पण ज्यावेळेस खवा उपलब्ध नसेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने हलवा नक्की ट्राय करा. अगदी गाजराच्या बर्फीसारखी या हलव्याची टेस्ट येते.
आणि टाईमही जास्त लागत नाही आणि आपले भांडेही जास्त खराब होत नाही. मस्त असा आपला हलवा हा तयार झालेला आहे. बघा रंगही किती छान आलेला आहे. अगदी जेलीसारखा हलवा दिसत आहे. तसा दिसत आहे तसाच खायलाही तो खूप छान लागतो. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.